कोपरगाव नगरपालिकेच्या पाणी पुरवठा करणारी मेन पाईपलाईन फुटल्याने हजारो लिटर पाणी गटारात. गुजरात कंपनीच्या संबंधित ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे पालिकेच्या पाणी पुरवठा विभागाला नागरिकांना तोंड देण्याची आली वेळ. कोपरगाव शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या मुख्य पाईपलाईनला क्रॉसिंग पाईपलाईन जोडण्याचे काम हे गुजरातच्या कंपनीला देण्यात आले असून सध्या कोपरगाव शहरातील विविध भागात काम सुरू आहे. शहरातील छत्रपती शिवाजी महाराज स्मारकजवळ नेहरू भाजी मार्केट बँक रोड या ठिकाणी मेन पाईपलाईनवरून क्रॉसिंग पाईपलाईन जोडण्याचे काम सुरू असताना पालिकेच्या मेन पाईपलाईनला धक्का लागल्याने ती फुटली गेली आणि सर्व पाणी मुख्य रस्त्यावर गटारात वाहून चालले असल्याचे दिसून आले आहे.
Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
याबाबत पालिकेच्या पाणी पुरवठा विभागाच्या लिकेजचे काम करण्यासाठी आलेल्या कर्मचाऱ्याला माहिती विचारली असता त्याने सांगितले की गुजरातच्या कंपनीचे क्रॉसिंग पाईपलाईन टाकण्याचे काम सुरू आहे. हे काम करत असताना मेन पाईपलाईनला धक्का लागला, टच लागल्याने ती फुटली गेली. मात्र याबाबत संबंधित ठेकेदाराने पालिकेला कुठलीही माहिती दिली नाही असे सांगितले. आज गांधीनगर भागात पाणीपुरवठा असल्याने सकाळी पाणी सोडण्यात आले तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाजवळ काम सुरू असलेल्या पाईपलाईनमधून पाणी बाहेर येऊन रस्त्यावर वाहत असल्याचे निदर्शनास आले. याबाबत पालिकेला माहिती मिळताच सदरील पाणी पुरवठा तात्काळ बंद करण्यात आला असल्याचे पाणी पुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितले आहे. पाईपलाईनमधील पाणी जोपर्यंत पूर्ण क्षमतेने कमी होत नाही तोपर्यंत पाणी हे असेच चालू राहील. जर गुजरातच्या कंपनीच्या संबंधित काम करणाऱ्या ठेकेदाराने पाईपलाईनला काम करताना धक्का लागल्याने ती फुटून गेली असल्याचे पालिकेला कळविले असते तर आज हे पाणी गटारात रस्त्यावर वाहून गेले नसते.